पहिले कोण बिल्डिंगमधलं उठून खाली येते आणि सगळ्यांना आवाज देऊन सगळ्यांना खाली बोलवतं, यापासून ते कलर खूप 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 धमाल केली. म्हणजे ती पिचकारी मला आठवते, मला मी खूप रडायचे दरवर्षी की माझ्याकडे दरवर्षी नवीन पिचकारीच हवी मला, असा माझा हट्ट असायचा. सो मला पप्पा ती कधी कधी ती अशी बॅगवाली आणि ती मोठी, परत गन, मला कधी कधी मग असं कोणाचं तरी बघितलं की नाही मला गनवालीच पाहिजे यावर्षी.
बॅग बॅग चार लोकांनी मिळून एकाला टार्गेट करायचं, त्याला उचलून नळाखाली बसवणं हा सगळ्यात शेवटचा प्रकार की आता फुगे आणि पिशव्या नाही तर कुठून भरायला वेळ नाहीये ह्या, आणि उचला नळाखाली बसवा, रंग फासा. ते जे कलर होते ते तेल लावल्याशिवाय जायचेच नाहीत किंवा तेल हा हा म्हणजे तो कलर कुठ कुठे कुठे दुसऱ्या दिवशी शाळेत शाळेत गेल्यानंतर ते त्याचे दाखले किंवा पुरावे असायचे की होळी खेळलेले आहेत.
बरं चार पाच दिवस निघायचेच नाही ते कलर. इथे कानाला पिंक कलर किंवा मानेला इथे. बरं काही काही मुले तर फुल ऑन पिंक पिंकच असायचे, म्हणजे त्यांचा कलरच जायचा, फक्त पिंक कलर लावून दुसऱ्या दिवशी शाळेत दिसायचे.
कम कम्प्लीट कम कम कम्प्लीट.
माझ्याकडे पुरणपोळी आणि कटाची आमटी असते, ती बनते.
हा हा क्या बात है, क्या बात,
सो आम्ही माझी आई वर्ल्ड्स बेस्ट कटाची आमटी बनवते. तू ये कधी आमच्या घरी खायला, मस्त.
ये बात पक्का. नमस्कार,
नमस्कार, मी Vijaya Babar, म्हणजेच छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी बयो.
आणि मी डॉक्टर विशाल म्हणजेच Yogesh Sohoni तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो.
आज आम्ही सगळे जमलो आहोत Sony Marathi निमित्त. त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे, महासंगम, होळीचा महासंगम, जिथे आम्ही सगळे कलाकार एकत्र आहोत आणि खूप धमाल करतोय आणि ती धमाल तुम्हाला बघायला मिळणार आहे येत्या पंचवीस तारखेला.
महासंघ.
बरं, अ, होळीचं शूट सुरू आहे, कसं चालू आहे? कारण अ, प्रत्येक वेळी आपण आपल्या सेटवरती असतो आणि इथे आता सगळे कलाकार भेटलेत. कसं शूट चालू आहे आणि किती धमाल मस्ती करताय, काय सांगाल?
अरे खूप धमाल मस्ती आहे, कारण कसं होतं की प्रत्येकजण आपापल्या शूटिंगच्या शेड्यूलमध्ये व्यस्त असतात आणि असंच एखादं ओकेजन मिळतं आणि thanks to Sony Marathi की त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात हा इव्हेंट ऑर्गनाईज केला किंवा हा हा कार्यक्रम किंवा हे औचित्य साधून त्यांनी जे काही केलं ते लाजवाब आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना एकमेकांना भेटायची एक वेगळी संधी अवेलेबल झाली. खूप दंगा केला आम्ही, खूप मजा केली. माणूस म्हणून व्यक्ती कळल्या, काही लोकांबरोबर आम्ही आधी काम केलेलं होतं त्यामुळे आम्हाला माहिती होते, पण नव्याने काही लोकांची, काही कलाकारांची ओळख झाली, त्याबद्दल खूप खूप thank you आणि खूप मजा आली.
काय सांगशील विजया?
हो, जसं योगेशनी योगेशनी सांगितलं की आम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद होतोय, कारण आम्ही आपल्या आपण शूटिंगमध्ये इतके बिझी असतो की बाहेर काय चालू आहे आपल्याला माहिती नसतं किंवा बाकीच्या कलाकारांना भेटण्याची संधीच मिळत नाही.
करेक्ट
सो या निमित्ताने आम्हाला ते ते घडतंय, सो आम्हाला खूप छान वाटतंय आणि धमाल करतोय आम्ही सगळे.
अ, बरं, आज आ- आपण कलाकार म्हणून आपण दोन वेळा होळी खेळत असतो किंवा कुठलाही फेस्टिवल असेल दोन तीन वेळा आपण जगत असतो. कसं वाटतं ते? कारण कसं आहे की ॲक्च्युअलमध्ये शूट करायला पण मिळतोय आणि रिअल लाईफमध्ये पण आपल्याला होळी खेळायला मिळते, त्याबद्दलही काय?
करेक्ट. नाही, अगदीच सांगेन की म्हणजे शूटिंगच्या शेड्यूलमुळे आम्हाला ते कधी कधी वेळ जमून येत नाही, त्यामुळे फेस्टिवल मिस होतात. पण ॲक्टर म्हणून आम्हाला या गोष्टीचा डेफिनेटली फायदा होतो की आम्हाला ती गोष्ट, हां करेक्ट, क्या बात आहे, रील आणि रिअल या दोन्ही फॉर्मॅटमध्ये ती आम्हाला अनुभवायला मिळते.
रील आणि रिअल.
तर जे आम्ही मिस रिअलमध्ये करतोय ते आम्ही रीलमध्ये भरून काढतो आणि जे इथे अँड वाईस वर्सा, म्हणजे जे असेल ते.
बरं, रील लाईफमधली सगळ्यात आव- म्हणजे आठवणीत राहिलेली होळी अशी कुठली आहे की अजूनही तिथला काहीतरी किस्सा एक आठवतोय आहे पण रील?
रीलमधली मी सांगेन की हां, आत्तापर्यंत आम्ही केलेले आहेत आधीच्या मालिकांमध्ये, पण ही इतक्या मोठ्या प्रमाणावरती नव्हती केली. जी आपण शूटिंगला सिरियलमध्ये जे एपिसोड्स करतो त्याच्यामध्येच ती होती. हा जो महासंगम सोनीने केलेला आहे, सोनी मराठीने केलेला आहे, तो खरंच खूप कमाल आहे. आणि कसं असतं की ब शेवटी तुमच्या अपोजिट कोण काम करतंय, पेअर कोण आहे, यालाही सहकलाकार कोण आहे, याच्यानुसारही त्या गोष्टी त्याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून असतात. आणि खूप धमाल येते विजयासोबत आम्ही आत्ता जे काही काम करतोय किंवा जे आम्ही परफॉर्म केलं किंवा आमचे जे सीन्स होत आहेत, फार फार मजा येते कारण. सो हे मी अगदीच रील लाईफमधलं सांगेन.
माझी तर पहिलीच रील लाईफमधली पहिलीच अ, अशी होळी आहे किंवा असं कुठला तरी सण आहे. सो माझ्यासाठी सगळं एक्साइटिंग लेवल इकडे प्रो मॅक्स आहे. सो मला खूप मजा येते.
बरं, आपल्याला समजायला लागल्यावरती आपण सेफली होळी खेळतो, पण जेव्हा समजत नव्हतं लहानपणी कशी होळी खेळायच्यात?
हो ना, मी तर फुल ऑन फुगे किंवा म आपल्या प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरून, म्हणजे तेव्हा कळत नव्हतं आपल्याला ऑफकोर्स, पण मी आणि दादा आदल्या दिवशी रात्री बाथरूममध्ये बसून सगळं ज म्हणजे प्रिपरेशन करून ठेवायचं, म्हणजे एका प्रॉपर युद्धाला जाण्यासारखंच करायचो.
हा बाबा, करेक्ट, युद्धाला जाण्याचा
आणि कधी कधी आम्ही आमच्या बाजूच्या बिल्डिंगवाले ना, मग त्यांच्याशी आम्ही युद्ध करायचो की फुल ऑन मारामारी. सो आदल्या दिवशी आम्ही मोठी पिशवी भरून घेऊन त्याच्यात त्या छोट्या छोट्या पिशव्या किंवा फुगे भरून ठेवायचो, सो that सकाळी आपल्याला अं, म्हणजे आपण प्रिपेअर्ड असतो सगळ्या गोष्टींना. सो फुल ऑन म्हणजे सगळ्यात पहिले कोण बिल्डिंगमधलं उठून खाली येते आणि सगळ्यांना आवाज देऊन सगळ्यांना खाली बोलवते, यापासून ते कलर खूप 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 धमाल केली. म्हणजे ती पिचकारी मला आठवते, मला मी खूप रडायचे दरवर्षी की माझ्याकडे दरवर्षी नवीन पिचकारीच हवी मला, असा माझा हट्ट असायचा. सो मला पप्पा ती कधी कधी ती अशी बॅगवाली आणि ती मोठी परत गन, मला कधी कधी मग असं कोणाचं तरी बघितलं की नाही मला गनवालीच पाहिजे यावर्षी, या सगळ्या गोष्टी आठवतात मला खूप.
बॅग बॅग
योगेश, तुझं?
नाही नाही, सेम सेम. आणि ह्याच्यावरती फक्त मी एवढंच जाऊन सांगेन की बॅग म्हणा, फुग्यांचं प्रिपरेशन, पिशव्या, प्लास्टिकच्या पिशव्यांचं प्रिपरेशन, हे सगळं सेम. प्लस डायरेक्ट नंतर मग वेळ नाही की आता पिशव्या पण संपल्या, फुगेही संपले, मग चार लोकांनी मिळून एकाला टार्गेट करायचं, त्याला उचलून नळाखाली बसवणं, हा सगळ्यात शेवटचा प्रकार की आता फुगे आणि पिशव्या नाही तर कुठून भरायला वेळ नाहीये, ह्या आणि उचला नळाखाली बसवा, रंग फासा.
बरं, अ, रंग लागायच्या आधी अ, आता म्हणजे तेल वगैरे चेहऱ्याला वगैरे लावून जातात वगैरे असं, सो तसं तुम्ही काही करत आहात का किंवा खूप घाण कलरचं म्हणजे आपल्याला कलर वगैरे?
हो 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 मी मी अगदी अगदी नाही, बरं झालं आठवण करून दिली की कसं होतं की त्यावेळेला म्हणजे काही वर्षांपूर्वी ना ऑइल पेंट किंवा फार डार्क रंगांनी, हार्श कलर्सनी खेळली जायची गव्हर्मेंटनी, किंवा त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यावरती बंदी आणली आणि लोकांनाही खूप अवेअरनेस क्रिएट झाला.
हार्श कलर.
सो तेव्हा ते जे कलर होते ते तेल लावल्याशिवाय जायचेच नाहीत किंवा तेल हां हां म्हणजे तो कलर कुठ कुठे कुठे दुसऱ्या दिवशी शाळेत शाळेत गेल्यानंतर ते त्याचे दाखले किंवा पुरावे असायचे की होळी खेळलेले आहेत.
बरं चार पाच दिवस निघायचंच नाही ते कलर. इथे कानाला पिंक कलर किंवा मानेला इथे. बरं काही काही मुले तर फुल ऑन पिंक पिंकच असायचे हा, म्हणजे त्यांचा कलरच जायचा नाही.
कम कम्प्लीट कम कम कम्प्लीट कम्प्लीट.
फक्त पिंक कलर येऊन दुसऱ्या दिवशी शाळेत दिसायचे.
त्यामुळे तेल लावून त्याची इंटेन्सिटी कमी करणं हे होतच.
अं, आई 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 करायची, म्हणजे चप चंपी करून केसांना, म्हणजे आई म्हणजे केस खराब होतात, अजिबात नाही, तेल तर लावून जायचं नाही तर जायचं नाही खाली असं वगैरे.
करेक्ट करेक्ट, ते होतच.
बरं, असं एखादा किस्सा जो म्हणजे तुमचा मित्र वगैरे किंवा कोणी असेल जे होळी खेळायला घाबरतात आणि त्यांना ओढून बाहेर काढलंय असं काही?
अय किती जण किती जण म्हणजे लिस्ट आहे, लिस्ट लिस्ट. बरं मुळात काय, पण ली- ती लिस्ट माझ्यापासूनच सुरू होते मुळात. म्हणजे मी फार अ, असा प्रो नाहीये किंवा विजया म्हणाली की ती तिला आवडतं, तर मला तशी आवड नाही. म्हणजे मी या मता म्हणजे मला त्याची, अरे वा खेळत आहे छान छान मस्त कसं आहे असं वरून बाल्कनीतून त्यांना हे करणं, घरी बसून छान पुरणपोळी छान खाणं, हे हे हे. पण ती जी लिस्ट आहे लोकांना घेऊन जाणं ही माझ्यापासूनच सुरू होते. त्यामुळे मला
काय म्हणजे काय कारणं सांगून तुला बाहेर काढायचे वगैरे असं काही?
नाही, कारण नाही, येऊन दरवाजावर इतक्या जोरात अ, दरवाजे सेफ्टी डोर वाजवलं जायचं की इरिटेशनमध्ये की नाही उघडणार, ती ते थांबायचंच नाही जोपर्यंत उघडत नाही. मग त्याच्यावरती त्यांच्याबरोबर की प्लीज आतमध्ये येऊन नका भिजू, आतमध्ये पाणी पाण्याचा चिखल करू नका, मी येतो बाहेर, मग काय करायचं ते करा, पण खाली जाऊया आपण. ते वरांड्यात सुद्धा किंवा लॉबीमध्ये सुद्धा नको.
तर आई हा नाही तर आई
हा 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 म्हणजे लॉबी लॉबीमध्ये सुद्धा नको. मग सरेंडर व्हायचं आपण, असं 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 बसायचं, चेहरा झाकून घ्यायचा.
मी ते ते अ, याच्या ऑपोजिट मी होते की मी सगळं ते कॅरेक्टर होते ज्यांना की मी खेचून खेचून आणून सगळ्यांना कलर बिलर कुठून तरी मागून येऊन असं सगळं म्हणजे सगळे किडे करण्यात.
<laughs> आ- आ- ही ही जे म्हणते ना, मग ही ही जी लेवल आहे ना ती मला रंग लावून मी जरा रुळल्यानंतर मग सुरू व्हायची, तोपर्यंत चान्सच नाही.
ओके, हे झालं रंगाचं. खाण्याबाबतीत काय? कारण पुरणपोळी तर होळीला असतेच.
हो,
आमच्याकडे अ, पुरणपोळी आणि कटाची आमटी असते, ती बनते.
हा क्या बात है, क्या बात है,
सो आम्ही अ, माझी आई वर्ल्ड्स बेस्ट कटाची आमटी बनवते. तू ये कधी आमच्या घरी खायला, मस्त खूप कमाल.
ये बात है, पक्का.
आणि मुळात मला ती त्या दिवशी खायला नाही आवडत, म्हणजे मला ते आवडतं की नेक्स्ट दिवशी ती जी काही डाळ मुरते ना त्या कटाच्या आमटीत, ऐक म्हणजे मला आत्ताही असं झालंय की मी कधी जाते घरी.
नेक्स्ट. करेक्ट करेक्ट
सो मला ती प्रचंड आवडते. म्हणजे दुसऱ्या दिवशी मी आईला सांगते की मी आज खाणार नाही, मी आज फक्त पुरणपोळी, तूप आणि दूध खाणार. दुसऱ्या दिवशीसाठी मला सेपरेट भात आणि ती माझी आमटी ठेवलेली आहे, जी उकळून उकळून ती थोडीशी घट्ट होते ना.
कटाची.
सो भात, आमटी, लिंबू, कुरवड्या, हे जे खा खाण्यात सुख मिळतं ना मला, बापरे.
हाय हाय.
मी मी स्कूलमध्ये टिफिनला तीन टाईमसाठी पण न्यायचे ते, म्हणजे स्कूलमध्ये म्हणण्यापेक्षा दोन टाईम, सकाळी नाश्त्याला आणि अ, दुपारी जेवायला.
वा. बरं, हे झालं खाण्याबाबतीत. विजया, अ, मम्मीला कधी पुरणपोळी बनवायला मदत वगैरे केलेली आहे का?
नाही, म्हणजे मी ते नाही अजिबात, खरंच मी खरंच सांगेन जेन्युइन, मला इतका रस नाही आहे जेवण बनवण्यात.
हम्म.
मुळात मला असा अ, चपात्या किंवा पुरणपोळ्या ह्याच्यात नाही, म्हणजे असे जे स्नॅक आयटम बनवण्यात मला खूप अ, आवड आहे. म्हणजे पिझ्झा असेल किंवा सँडविचेस, पास्ता, या सगळ्या गोष्टी मला बनवून बनवायला.
पण तिने माझं मा- अजून बनवलेलं नाही माझ्यासाठी काय. हा म्हणजे
अगं, वेळ नाही आपल्याकडे योगेश.
सो यावेळी या होळीला या होळीला तरी बनवून आणशील.
बनवायला वेळच नाहीये. हां, या होळीला मे बी, पण या होळीला नको, होळीला आपण पुरणपोळी खा, मग दुसऱ्या दिवशी आपण काहीतरी पास्ता वगैरे बनवू.
हा हा Okay, sorted.
अच्छा, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि अ, होळीच्या शुभेच्छा सुद्धा.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या, रंगपंचमीच्या, धुळवडीच्या आणि मस्त राहा, स्टे सेफ, छान आणि ऑर्गॅनिक कलर्सनीच तुम्ही होळी खेळा.
सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा आणि स्टे सेफ. येस,
पाण्याचा कमीत कमी वापर कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. पाणी वाचवा,
आणि धमाल करा, खूप धमाल करा आणि झोपा छान मस्त पुरणपोळी खाऊन.
झोपा. ते मग बास, ते ते मॅन्डेटरी आहे. बाकी काही उन्नीस बीस झालं तरी चालेल.
पण महत्त्वाचं हे आहे की मस्तपैकी पुरणपोळी खा, दुपारची छान झोप घ्या आणि संध्याकाळी पंचवीस तारखेला येत्या सात वाजल्यापासून, हां आणि संध्याकाळी सात वाजल्यापासून सोनी मराठी लावून बसा, मस्तपैकी आमचा होळी होळी स्पेशल महासंगम बघा.
हा, म्हणजे ताज्या तवाने व्हा, उठा. करेक्ट. होळीचा महासंगम सात वाजल्यापासून.
येस,
हा, आणि फ्रेश व्हा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा.
<laughs> आमचा डान्स आहे, आमचा
सोनी मराठीच्या आमचा डान्स आहे आणि सोनीच्या डिजिटल म्हणजे सोशल मीडिया जे आहे, फेसबुक, इन्स्टा, या सगळ्या याच्यावरती तुमच्या कमेंट्स द्या.
हां, तुम्हाला अपडेट्स मिळत राहील. Thank you.
Thank you. नाही नाही, आम्हाला नाही ओरडत आहे, तिकडे ओरडत आहेत. Thank you.